बालमित्रांनो, आता आपण कविता क्रमांक 8 शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे शाळा आणि सुट्टी. वर्षाचा पहिला महिना आहे जानेवारी. वर्षाचा पहिला महिना आहे जानेवारी. नवयुगाच्या प्रकाशाची मजा आहे न्यारी. शाळेच्या सुट्ट्या महिन्याला 3-4, मुले आनंदाने नाचतात फार फार. फेब्रुवारी महिन्यात नसते शाळेला सुट्टी, काही मुले घेतात एकमेकांशी गट्टी. मार्च एप्रिलमध्ये परीक्षेचे टेन्शन भारी, अभ्यासात मग्न असतात मुलं मुली सारी. मे जून महिन्याची वाट पाहती सर्व, मुलांच्या जीवनाचे सुरू होते नवे पर्व. याच महिन्यात मुले होती सारे मोकळे, सुट्टीत मात्र खातात आवडीचे ढोकळे. जुलैमध्ये शाळा अन ऑगस्टमध्ये अभ्यास सुरू, परीक्षेची गडबड संपताच पुन्हा भेटतात नवीन गुरु. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असतो दिवाळी दसरा, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असतो चेहरा हसरा.